नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. रायगड लोकसभेसाठी खेड तालुक्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ मतदार मतदानाचा हक्क बजावणार. माजी जिल्हा परिषद सदस्याचा उबाठा शिवसेनेला जय महाराष्ट्र, गुहागर खाडीपट्ट्यात गीतेंना मोठा धक्का. जर बहिणीने भावाला फोन केला असता तर मी पाण्याची व्यवस्था केली असती, सुषमा अंधारे हेलिकॉप्टर क्रॅश प्रकरणावरती भरत शेठ गोगावले यांची प्रतिक्रिया. खेडमध्ये गुरु शिष्य आले एका मंचावरती, गुरुने लावली शिष्याला कस्तुरी. आणि पालेगावमध्ये उद्धव ठाकरे गटाला खिंडार, उबाठाचे विभाग प्रमुख निलेश रक्ते यांच्यासहित असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. पाहुयात सविस्तर वृत्त. येत्या सात मे रोजी होणाऱ्या रायगड लोकसभा मतदारसंघासाठी खेड तालुक्यातील समाविष्ट असणारे दापोली आणि गुहागर विधानसभा मतदारसंघातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे सुनील तटकरे आणि इंडिया महाविकास आघाडीचे अनंत गीते यांच्यात तुल्यबळ सामना होणार आहे. निवडणूक आयोगाच्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार खेड विधानसभा मतदारसंघ हा दापोली विधानसभा आणि गुहागर विधानसभा मतदारसंघ असा दोन विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. खेड तालुक्यातील एकशे चार मतदान केंद्रे ही दापोली विधानसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी अडतीस हजार सहाशे छप्पन्न पुरुष आणि चाळीस हजार चारशे पाच स्त्रिया आहेत. तर असे एकूण मिळून एकोणऐंशी हजार सत्तावन्न मतदार आहेत. तर खेड तालुक्यातील नव्वद मतदान केंद्रे गुहागर विधानसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी तेहतीस हजार नऊशे नव्वद पुरुष आणि पस्तीस हजार दोनशे बारा स्त्रिया आहेत. असे एकूण एकोणसत्तर हजार दोनशे दोन मतदार आहेत. तर एकूण खेड तालुक्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ मतदार आपला मतदानाचा हक्क सात मे रोजी बजावणार आहेत.
गुहागर विधानसभा मतदारसंघातील खाडीपट्टा विभागातील माजी जिल्हा परिषद सदस्य नफिसा परकार यांनी उबाठा शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादीत जाहीर पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अनंत गीते यांना हा मोठा धक्काच म्हणावा लागेल. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील माजी जिल्हा परिषद सदस्या नफिसा परकार यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करत सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत खाडीपट्ट्यातील अनेक कार्यकर्त्यांसह त्यांचे पती हशमत परकार यांनी देखील हा पक्षप्रवेश केला. मुस्लिम समाजाचे मोठे पाठबळ त्यांच्या पाठीशी असल्यामुळे त्यांच्या जाण्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे मोठे नुकसान झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर महाडमध्ये क्रॅश झाल्याची घटना घडल्यानंतर आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूयात काय म्हणतात आमदार भरतशेठ गोगावले.
परंतु ती त्यांच्या पत्नी पडत नाही त्या नेत्यांच्या आणि तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्या. पण मी तिला आत्ता फोन पण केला होता, पण तिने उचलला नाही, काय गडबड होती ते माहिती नाही. पण मी तिला फोन करून म्हणजे तिला विचारपूस करणार होतो. जशी ती सभेमध्ये माझं बऱ्याचशा वेळेला नाव घेत असते, भरत भाऊ भरत भाऊ म्हणून, आणि तिने तिचं मी अभिनंदन करतो की एका मागच्या मुलाखतीत तिने बोलली, इतर बाकी आमदारांचं नाही सांगत, पण भरत शेठचं जे काय कनेक्टिव्हिटी आहे मतदारसंघात तिची तिने मला दाद दिली, त्याबद्दल तिला धन्यवाद देतो. आणि तिचं कुठेही काही अपघात विघात काय होऊ नये म्हणून ईश्वराकडं प्रार्थना करतो की आमच्या बहिणीला शतायुष्य व्हावं.
खेड शहरामध्ये एकमेकांचे प्रतिस्पर्धी आणि एकेकाळी गुरु शिष्य असणारे रामदासभाई कदम आणि वैभवजी खेडेकर काल महायुतीच्या प्रचारासाठी एका मंचावरती दिसून आले. यावेळी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी वैभवजी खेडेकर यांना कस्तुरी लावली. यामुळे दोघांच्यात सलोखा होणार का, कटुता जाणार का, असे प्रश्न खेडवासियांसमोर उभे राहिले. मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर हे शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचे जुने विश्वासू आणि खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. शिवसेना पक्षप्रमुख वादावरून राज ठाकरे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. यावेळी वैभवजी खेडेकर यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची साथ सोडून राज ठाकरे यांच्यासोबत जाणं पसंत केलं. त्यानंतर गुरु शिष्य असणाऱ्या या दोघांमध्ये दरी वाढत गेली.
कालांतराने याचं रूपांतर प्रतिस्पर्धी असं निर्माण झालं. पुढे जाऊन ही त्यांच्यातली दरी आणखी वाढून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप ते एकमेकांचे राजकीय वैरी असं वातावरण तयार झालं. काही दिवसापूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर देखील बरेच दिवस वैभवजी खेडेकर हे महायुतीच्या व्यासपीठावरती दिसत नव्हते. त्यामुळे उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. गुरुवारी संध्याकाळी खेड शहरात पार पडलेल्या महायुतीच्या प्रचार सभेत वैभवजी खेडेकर यांनी व्यासपीठावर उपस्थित राहून या चर्चांना अखेर पूर्णविराम दिला. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपण का उपस्थित नव्हतो याचा खुलासा केला. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतामध्ये आपण का उपस्थित नव्हतो याचा खुलासा केला आणि राजकीय गुरु रामदासभाई कदम हेच असल्याचं जाहीरपणे केलं. यावेळी व्यासपीठावर आल्यानंतर शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी वैभवजी खेडेकर यांच्या हाताला स्वतः कस्तुरी लावली. त्यामुळे दोघांच्यातला दुरावा कमी झाला असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. मनसे पक्ष स्थापनेनंतर एकाच मंचावरती प्रथमच आलेले गुरु शिष्य आता पुन्हा एकत्र येतील का? त्यांच्यात निर्माण झालेली पोकळी या सभेमुळे भरून निघेल का? असे एक ना अनेक प्रश्न आता खेडवासियांसमोर उपस्थित झाले आहेत. त्यामुळे भविष्यात पुढे काय होईल याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. तर दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती प्रभावित होऊन शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली विभाग प्रमुख संजयजी शेडगे यांच्या विशेष प्रयत्नाने पाले येथील उद्धव ठाकरे गटाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख आदेश केने, शिवसेना तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, उपतालुका प्रमुख रामदास रेवाळे, उपतालुका प्रमुख सुरेश दळवी, महिला विधानसभा समन्वयक अस्मिता केंद्रे, तालुका संघटक अमिता शिंदे, उपतालुका संघटिका सुप्रिया धोंडगे, विभाग प्रमुख संजय शेडगे, विभाग प्रमुख दीपक मालुसुरे, विभाग प्रमुख इरफान बुरोणकर, विभाग प्रमुख आनंद भाटे, उपविभाग प्रमुख दयानंद येसरे, दिनेश गायकवाड, संजीवनी येसावरे, अनिल रटाटे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. ग्रामपंचायत माळीच्या उपसरपंच स्वाती सुरेश आमरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यांचे अभिनंदन करताना राष्ट्रवादीचे खेड तालुका संपर्क प्रमुख संजयराव जाधव, राष्ट्रवादी खेड तालुका सरचिटणीस उमेश देवरुखकर, सरपंच राकेश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र सागवेकर, बंटी आमरे, संदीप मोरे, रमाकांत मोरे, रामदास गमरे, बाळाराम गमरे, सतीश निकम, बजरंग आमरे, बाबाराम मोरे, दीपक उतेकर आणि सर्व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था संचलित senior college of education Bharne Khed येथील एम ए द्वितीय वर्षाचा सदिच्छा समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रम तीन मे रोजी आयोजित करण्यात आला होता. दीप प्रज्वलन, ईशस्तवन आणि स्वागत गीत गात मान्यवरांचे स्वागत, मार्गदर्शन आणि आभार मानत कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेडचे सचिव डफळे, सहसचिव धुमक, खजिनदार बैकर, केंद्रीय संचालक सूर्यवंशी आणि केंद्र समन्वयक दुधाळे हे प्रमुख मान्यवर म्हणून अतिथी म्हणून उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला डॉक्टर देशपांडे, तांदळे, रावराणे, कांबळे, डॉक्टर माळी आणि प्राध्यापक वर्ग देखील उपस्थित होते. आणि आता सर्वांसाठी आनंदाची बातमी ती म्हणजे डॉक्टर वैष्णवी विक्रांत पाटील यांच्या मातोश्री फिटनेस सेंटरतर्फे आता तुम्हाला मोफत योगा वर्ग रोज अनुभवायला मिळणार आहे. चाळीस वर्षाच्या पुढील वयोगटाच्या नागरिकांसाठी सहा मे ते पंधरा मे या कालावधीमध्ये दररोज सकाळी सात ते आठ या वेळेमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने डॉक्टर वैष्णवी विक्रांत पाटील यांच्या योगा वर्गाचे मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. तरी उत्तम आरोग्यासाठी आपणही आपला सहभाग दर्शवावा असे आवाहन वैष्णवी विक्रांत पाटील यांनी केले. शिवसेना शिंदे गटाचे रोहा तालुका अल्पसंख्याक प्रमुख उस्मानभाई रोहेकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर उस्मानभाई रोहेकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना मी माझा पाठिंबा देतोय आणि मी त्यांचा प्रचार सुरू करणार आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
शिंदे गटाचा मी अल्पसंख्याक ता ताल तालुका प्रमुख होतो. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज भरताना मला बोलावलं गेलं नाही. ठीक आहे, मी मन मानाचा मोठेपणा केला, विसरले असतील कोण आमचे नेते किंवा राष्ट्रवादीचे नेते. त्यानंतर युतीच्या सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी ज्यावेळी युतीचे नेते कार्यकर्ते फिरायला लागले, तीन फेऱ्या फेर फेऱ्या झाल्या, मला कोणीही बोलावलं नाही. आता मी युतीमध्ये असताना जर मला ते बोलावत नसतील तर मला पण मला पण स्वाभिमान आहे. त्यानंतर मी राजीनामा दिला.
सम सूत काढण्याचा खूप खूप प्रयत्न केला, पण जे आपल्याला पटत नाही, विश्वास दाखवला जात नाही असं, तर ती गोष्ट मला मी मी स्वतः शे इकडे सवरलेला आहे. राजकारणात एवढी आहे, कदाचित त्यांना माझी गरज वाटली नसेल. आणि मला हेही पण शंका आहे की युतीमधील नेते स्थानिक हा स्थानिक युतीमधील नेते आणि कार्यकर्त्यांनी न बोलावून जणू एक प्रकारे सुनील तटकरेंच्या विरोधात मला काम करण्याची गुप्तपणे मो मुभा म्हणा किंवा पर परवानगी दिलेली आहे, हे पण मला दाट शंका आहे. मी माझी भूमिका स्पष्ट करतो. महाआघाडीचे उमेदवार गीते साहेब या यांना मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो व त्या यांचा आजपासून मी प्रचार सुरू करणार आहे. नाही, पाठिंबा देणार ना त्यांना, ती गोष्ट पुढची आहे. गीते साहेबांचा प्रचार करणार मी, गीते साहेबांचा प्रचार करणार मी, साहेब निवडून येणार.
खेड तालुक्यातील आवाशी गावचे ग्रामदैवत केदारनाथ, काळखाई, वाघजाई, झोलाई, मानाई, चंडिका, पार्वती, नवसरी आणि गंगोजी देवतांचा त्रैवार्षिक जत्रोत्सव पाच मे आणि सहा मे या कालावधीत आयोजित करण्यात आलाय. सकाळी आठ वाजता ग्रामदेवतेच्या यात्रेला सुरुवात होणार असून ग्रामदेवतेची परडी घेऊन शेल्डी येथे लक्ष्मण माने यांच्या इथे लाटेचं पूजन करून लाट तोडली जाणार आहे. यानंतर शेल्डी, गोठलवाडी, मठवाडी, ढाकरवाडी, देऊळवाडी, कापवाडी, हनुमाननगर, गणवाल आणि गुणदे गावच्या हद्दीतून आवाशी मंदिराकडे प्रस्थान होणार आहे. सायंकाळी गोव्यावर लाट चढवल्यानंतर रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम, तर दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात विधिवत पूजा झाल्यानंतर गुणदे, शेल्डी, कोतवली आणि लवेल येथील निमंत्रित पालख्यांचे आगमन, पूजन आणि भेटीचा कार्यक्रम संपन्न होईल. सायंकाळी लाट फिरवून जत्रेची सांगता होईल. तर या कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी मोठ्या संख्येने घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. रोहा तालुक्यातील नागोठणे विभागातील अखंड वाणी गावाने शेतकरी कामगार पक्षाला रामराम करत शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि नागोठणे विभाग उपतालुका प्रमुख मनोज खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड गावचा पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी शेकापचे आमदार जयंत पाटील यांच्यावरती आमदार भरतशेठ गोगावले यांनी जोरदार टीका केली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे चार पाच आमदार होते, मात्र आता ते औषधालाही राहिले नाहीत असं भरतशेठ गोगावले म्हणाले.
आतापर्यंत त्यांची जे काय पूर्वी चार पाच आमदार होते त्यांना आता औषधाला पण एक पण राहिला नाही. त्याच्यामुळे आता स्वतः पहिलं त्यांनी बघावं त्यांच्या पक्षाचा कोण आमदार येऊ शकतो का, आणि मग दुसऱ्याकडे येऊन त्यांनी तळ ठोकावा. पण तळ ठोकला नाहीतर तळाच्या आणखीन वरती जाऊन बसले तरी भरत शेठच्या मतदारसंघामध्ये काही फरक पडणार नाही. जोपर्यंत भरत शेठची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत. भरत शेठ हा गरिबांचा शेठ आहे, हा श्रीमंतांचा शेठ नाही आहे. कारण गरीब हे मनापासून आणि हृदयापासून आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे भरत शेठला जे काय टोपण नाव दिलेलं आहे भरत शेठ, हे बँकेचा कोण मी चेअरमन नाही आहे, कोण पदाधिकारी नाही आहे किंवा मोठ्या बंदराचा काय मी कोण ठेकेदार नाही आहे. मी गरिबांचा ठेकेदार आहे की गोरगरीब जनतेची जी काही कामं करायची आहेत त्यांचे रोज आशीर्वाद घेऊन आमची वाटचाल चालू आहे. म्हणून तर लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून दिलं आणि हे तुम्हाला माहिती आहे. अरे ज्या मंत्रिमंडळामध्ये स्थान असताना आम्ही थांबलो, हल्ली ग्रामपंचायतीचा सदस्य उमेदवाराला थांबू शकत नाही, परंतु महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये नाव आल्यानंतर ज्या काही कारणास्तव थांबलो याच्यापेक्षा मोठे पण काय असू शकतो. आणि म्हणून आमचा शब्द आहे जो मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो ते पाळतात, त्याचं कारण ते आहे भरत शेठनी त्या प्रकारे वागलेले आहेत. तेव्हा असे अनेक जयंत पाटील आले तरी रायगडच्या मावळ्याचा समोर त्यांची डाळ शिजणार नाही आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे या वणी गावामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.